राज्यातील अनेक भागात किमान तापमान वाढलेलं असल्यामुळे थंडी कमी झालेली आहे. मात्र सकाळी गारठा कायम आहे. राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आलाय. राज्यातील अनेक भागात मागील काही दिवसांपासून ढगाळ हवामान आहे, तर काही ठिकाणी हलक्या सरीही पडल्या. यामुळे राज्यातील थंडी कमी झाली. किमान तापमानात वाढ झाल्याने सकाळी गारठा दिसत असला तरी थंडीचा कडाका कमी झालेला आहे. दुपारी काही भागांमध्ये कमाल तापमानात वाढ होऊन उकाडा जाणवतोय. सध्या राज्यात किमान आणि कमाल तापमान अधिक दिसतंय. हवामान विभागाने आज राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त केला. खानदेशातील धुळे आणि जळगाव तसंच मध्य महाराष्ट्रातील नाशिक आणि अहिल्यानगर तसंच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ढगाळ हवामान राहून काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे पुढील 3 दिवस थंडीचा कडाका कमीच राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.